C Marathi, चर्चाही होणारच.
शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरवर जीपीएस व ब्लॅकबोर्ड बसवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय त्वरित मागे घ्यावा, अन्यथा आम्ही आंदोलन छेडू, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा तालुका अध्यक्ष बंडू पाटील यांनी दिला. शेतकऱ्यांवर आधीच कर्ज, उत्पादन खर्च आणि हमीभावाच्या संकटाचं ओझं आहे. अशा परिस्थितीत ट्रॅक्टरवर जीपीएस व ब्लॅकबोर्ड बसवण्याचा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांवर आणखी आर्थिक बोजा टाकणार असल्याचं पाटील यांनी सांगितलं. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना पंचवीस ते तीस हजार रुपयांचा अतिरिक्त खर्च येणार असून त्यामुळे त्यांची स्थिती आणखी बिकट होणार आहे. पाटील पुढे म्हणाले की केंद्र सरकारने रंगराजन समितीच्या शिफारसी, कर्जमाफी, हमीभाव आदी मागण्यांकडे दुर्लक्ष करत शेतकऱ्यांच्या गळ्यात अजून एक फास घालण्याचा प्रयत्न सुरू केला. एखाद्या विमान अपघातावरून शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरवर निर्बंध आणणं हास्यास्पद आहे. हा निर्णय जर अठरा ऑगस्टपर्यंत मागे घेण्यात आला नाही तर आम्ही ट्रॅक्टरसह रस्त्यावर उतरणार आहोत आणि केंद्र सरकारचा तीव्र निषेध करून हा निर्णय मागे घेण्यास भाग पाडणार असल्याचा इशाराही पाटील यांनी यावेळी व्यक्त दिला.
विमानाच्या धर्तीवर शेतकऱ्यांना ट्रॅक्टरवर जी पी एस व ब्लॅकबोर्ड बसवण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, त्वरित माघार घ्यावा. केंद्र सरकारने रंगराजन समितीचं शिफारस, शेतकऱ्यांची कर्जमाफी, पिकाला हमीभाव या सर्व गोष्टी जे शेतकऱ्यांची मागणी चालू आहे, याच्यात रस्त्यावर उतरून जे आंदोलन करत आहेत त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून नको ते विनाकारण एखादा विमान अपघात झाला म्हणून काय शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरवर विनाकारण भुर्दंड बसवण्यासाठी हे निर्णय जो घेतलेला आहे त्वरित माघार घेण्यात यावा. कारण शेतकऱ्यांना अगोदर शेतकरी मेटाकुटीला गेलेला आहे व त्यामध्येच आणि परत पंचवीस ते तीस हजार रुपयाचे भर पडणार आहे. त्याच्यामुळे हा केंद्र सरकारने निर्णय त्वरित माघार घ्यावा व शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर मालकांना दिलासा द्यावा, एवढीच आमची विनंती आहे. अन्यथा हा निर्णय जर तसाच कायम ठेवला, अठरा तारखेपर्यंत आम्ही हरकती नोंदवणार आहे. जरी त्यांनी हरकती नोंदवून देखील त्यांनी जर आपल्यावर शेतकऱ्यांना हा जर भुर्दंड लागत असतील तर आम्ही ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर उतरू व केंद्र सरकारचा निषेध करून निर्णय मागे घेण्यास भाग पाडू.